Welcome back to my channel. हां, इथे माझी तयारी चालू आहे आता. कांदा खोबरं सगळं बाहेर घेऊन जायची. मी म्हटलं आता थोडेसे बेडगी मिरची राहिली होती तेवढी निवडून म्हटलं बाकीची तयारी बाहेरच करावी आणि आत बाहेर कधी हेलपाटे करायचे एवढे, <laughs> आत बाहेर करूनच निम्मं दमून जातं त्या कामापेक्षा. म्हणून म्हटलं चला कॅरीबॅगमध्ये इथूनच सगळं बाहेर घालून घेऊन जाऊया. म्हणजे मिरची आपली किती झाली एकदा त्याचं वजन बघितलं म्हणजे बाकीच्या आपली तयारी करायला आपण रिकामं झालो नाही का. <laughs> आणि खोबरं बघत होते मी, आपले घरचेच होते ना नारळ, त्याच्यामुळे बघत होते चांगलेच होते सगळे, काही खराब काही निघाले नाहीत. <laughs> उलट असे मोठे मोठे होते त्याचे गुंड, त्याच्यामुळे म्हटलं खिसायला जरा बरं पडेल आता. मग काय आता आत्ती बाहेर गेलेले आहेत, आता मी आतमध्ये आहे, निघते आता मी पण. चला भरपूर काम आहे, काम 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 आणि फक्त कामच आहे. तुम्हाला म्हटलं तसं दोन तीन दिवस तुम्हाला फक्त ह्याचेच ब्लॉग पाहायला भेटणार आहेत. <laughs> असं आता काय करणार, आपलं तर काम म्हटल्यानंतर चालायचंच तेवढं. <laughs> तर चला आता घेते बघा सगळं. आणि हे माझं असंच असतं, भरपूर हेलपाटे करायला लागतात म्हणून मी सगळं एकदाच घेऊन जाते. आता सगळं साहित्य घेऊन आता बाहेर यायला लागले, पण असं झालं की उंबऱ्यातून मला असं दारातून बाहेरच जाता येईना, कारण माझ्या हातात पाटी मोठी होती, सामान खूप होतं आणि नाही का अशी वाकडी तिकडी होऊन परत निघाले बाहेर. <laughs> खिसणे लागला
खूप आता हे आणलं होतं म्या.
होय. <laughs> मी म्हणलं इतकं नाही लागायचं, जेवढं लागायचं तेवढं मोजून गेलेलं आपल्याला, म्हणून मी घेऊन आली.
मी म्हणलं त्यातलं बघून बघून काढा येते ना आपल्याला कसं पाहिजे ती.
आपुट मोठं मोठं गुंड आणलं मी.
आणि नाव मी पाठी आणले.
मी घेऊन आली म्हणून मला उशीर लागला पिशव्यातनं काढून आलोच तर. चला किती बघू बेडगी मिरची ती काढली ते है ना देठ द्यायची तुम्ही, थोडीच आहे मग आपली लगेच होईल पाच मिनिटात.
ते दिवशी काय हा त्याच्यातलं काय काय करायला लागलं.
पण आधी मोजून आणून कांदा तर चिरून घेईल ना पटकन मी. आणि इथं तुम्ही बघू शकता आता थोडी आपली जी बेडगी मिरची होती त्याची तेवढी देठ काढायचे राहिले होते, म्हणलं पाच मिनिटात काम लगेच आवरून घ्यावं. आणि गेले दोन दिवस झालं तुम्ही बघताय आपण मिरची नीट करून घेत होतो, कारण मिरची जास्त होती, तुम्हालाही माहिती आहे दहा किलोचं आपण आता तिखट बनवायचं आहे ना त्याच्यामुळे. आणि आता काही नाही, तर आपलं चालू होतं मध्येच इथं असतंच बघा खेळायचं चालू आहे, गाडी घेऊन कॅमेऱ्याच्या पुढंच होती इकडं साईडला. आणि मला असं झालं की हवा एवढी येत होती आणि उलट्या साईडला मी बसल्यामुळे सगळे केस माझ्या तोंडावर येत होते, तर ते बघितलं असताना हे बघा ती कशी करायला लागली. आणि मिरचीचा हात असल्यामुळं वरती कसं केसांना लावता पण येत नव्हता आणि ते तिनं बघितलं आणि ती अशी व्यवस्थित केस मागं सारून बसवायची, पण असं व्हायचं हवाच एवढी होती की ते ऑटोमॅटिक पुढे यायची आणि <laughs> तिची चिडचिड व्हायची पुन्हा.
राहू दे, राहू दे.
ह्याच्यात निघला असेल.
आला असेल की. Thank you. आणि चला आता मिरची झाली आपली सगळी निवडून. आणि थोडंसं काल जे ती बिया वगैरे साईडला निघालं होतं ना देठासोबत, तर ती पण बी सगळे साईडला काढून घेतले, कारण त्याला भाजावे लागतील म्हणून. आणि इथं आता बघू शकताय तुम्ही, मी सगळे आपले मिरचे किंवा कांदा आणि खोबरं जे काय घेतलं होतं साहित्य सगळं आता मी गोडाऊनमध्ये घेऊन चालले, कारण म्हटलं तिथे एकदा मिरचीचं वजन करूया आणि वजनानुसार मला मसाले घेता येतील म्हणून. तर हे बघा मी कांदा खोबरं सगळं घेऊन आले गोडाऊनमध्ये आणि इथं आता मी वजन करणार आहे. बघूया म्हटलं किती होत आहेत तरी, कारण देठ काढल्यानंतर थोडीशी कमी होते ना म्हणून. आणि इथं आस्ताची लुडबुड चालू आहे बघा, मध्येच वजन काटा तेच ऑन करायचं ऑफ करायचं, तिला तिचं वजन बघायचं होतं. <laughs> आणि मी तिला म्हणतो ते मध्ये मध्ये करू नको, पण ती ऐकेल तेव्हा खरं ना. <laughs> आणि इथं बघू शकताय आता माझं वजन करायचं इथं चालू आहे मिरचीचं. सगळ्या कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित मिरची पॅक केली ना, म्हटलं व्यवस्थित मला त्याचं वजन बघता येईल म्हणून. आणि इकडं माझं कॅल्क्युलेशन चालू होतं. आत्ती यायची मी वाट बघत होती, कारण आत्तींकडे बिया दिल्या होत्या ना, ते थोडंसं पाकडायचं होतं, मिरचीचे देठं वगैरे आणि थोडीशी ती नाही का असं वरचं देठांची घाण वगैरे पडते ना, तसं पडलं होतं जरा म्हणून. आणि मग आता काही नाही केलं इथं वजन सगळ्याचं.
मम्मा येतोय.
येतोय ना?
Mamma, I love you.
<laughs> I love you.
I love you too.
आणि इथं आता तुम्ही बघू शकताय आत्ती खोबरं खिसतायत आणि मी कांदा चिरून घेत होते. आणि असताना कॅमेरा घेतला होता, तिला नको म्हटलं तरी तिला व्हिडिओ हा घ्यायचाच होता.
आई, काय चालू आहे?
<laughs>
आ?
आजी खोबरं खिसते, मम्मा मम्मा कांदा चिरते,
तू काय करते? आणि पप्पा काय करते?
पप्पांचं काय काम चालू आहे तिकडं. मिरचीची देठं वगैरे काढून झाली, तुम्ही बघितलंच, वजनही करून घेतलं. आणि म्हटलं आता हातासारखं कांदा आणि कांदा चिरून घ्यावा आणि म्हटलं खोबरे खिसावं. पण म्हटलं जेवायचा टाईम होत आलतं ना, तर आत्तींना म्हटलं अगोदर मी कांदा चिरून घेते, म्हटलं म्हणजे पटकन सुकायला ठेवता येईल. उद्या तर सकाळी लवकर बनवायचं म्हटलं मसाला आठ साडेआठ वाजता, कारण आता एवढा जास्त बनवायचा आहे तर भाजायला नाही म्हटलं तर तीन चार तास तरी जातीलच जातील ना. मग उद्या सकाळी सकाळी म्हटलं कांदा चिरून मग ते भाजायला वगैरे वेळ लागेल, सुकणार नाही, म्हणून म्हटलं आजच हे करूया. तर आता इथे एक सव्वा एक वाजलेले आहेत, तर म्हटलं हातासारखा कांदा एवढा सुकायला ठेवते आणि मग जाऊन लगेच जेवण करू. मग तोपर्यंतच आत्तींना म्हटलं होईल तेवढं खिसून घ्या, राहिलेलं पुन्हा संध्याकाळी करू. पण आज संध्याकाळी भरपूर काम आहे, कारण आता राहिलेलं खोबरं खिसायचं आहे आणि बाकी जे काही आपण मसाला आणलेला असतो खडा मसाला सगळं ते नीट करून ठेवायचं आहे स्वच्छ. जिरे धने जे पण आपले असतील ते, चक्री फूल वेलदोडे वगैरे आहेत की नाही सगळं ते. मग आता त्याच्यामुळं म्हटलं आता जेवण करू, हे एवढं झालं की इथलं काम आपलं, आणि थोडासा वेळ पडूया म्हटलं अर्धाभर तास, कारण असं तर तुम्ही बघताय दोन तीन दिवस झालं खूप जास्त दगदग चालू आहे ना. असं वाटलं एक लय राहिले का अर्धा तास तरी पडू, स्वयंपाक बनवून घेऊया म्हटलं. आणि आज काय म्हटलं पिल्लूचा अभ्यास नाही घेतला तर चालला असता, म्हटलं उद्याच्याला घेऊया. आणि मग काय राहिलेली सगळी तयारी संध्याकाळी करूया म्हटलं. आणि सगळी तयारी झाल्याशिवाय आज झोपायचंच नाही म्हणून ठरवले. <laughs> तर चला आता इथं बघू शकताय तुम्ही माझा कांदा चिरून झाला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत. <laughs> जास्त क्वांटिटी असल्यामुळे जरा जास्त आहे सगळं साहित्य, पण मसाला केल्यानंतर मी याचा व्लॉग अपलोड करेनच की आपला जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेला ते, आणि तुम्हाला प्रमाणासहित सगळं परत नंतर मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल मसाला बनवल्यानंतर बरं का. <laughs> आणि इथं आता बघू शकताय तुम्ही झालं आता कांदा माझा चिरून. तर इथं तर म्हटलं खॉटवरती वाळत घालावं, तर काय नाही इथं ओढणी अंतरली चांगली आणि मग कांदा इथं पसरलाय मी आता. म्हणजे कसं झालं की कांदा पसरत होते, ओढणीच्या खाली दुसरं काहीतरी अंतरायचं माझं विसरूनच गेलं. सुत्ती ओढणी होती तर म्हटलं त्याच्यावरतीच आपण पसरूया कांदा. आणि इकडं काय मग आत्तींचं तोपर्यंत खोबरं गोड होतं म्हणून खायचं चालू होतं अधूनमधून. <laughs> आत्ता काम चालू असलं की आम्ही टाकतो तोंडात दोघे पण, म्हणजे आत्तीच म्हणून नाही माझं इथं सुद्धा असतं. आणि हे बघा इथं बघू शकताय आता कट करून तर घेऊन आले, पण आत्ती मला म्हणल्या होत्या की तिथं कट केलं कट्ट्यावरतीच बसून सुटसुटीत करून घेऊन जा कांदा. पण मी म्हटलं राहू दे आता मी इथं करते म्हटलं. पण इथं आता उन्हात एवढं ऊन पडलं होतं आणि उभारल्यानंतर असं वाटलं की आत्ती म्हणलं तेच ऐकलं असतं बरं झालं असतं, तिथंच बसून सुटसुटीत केला असता कांदा तर बरं झालं असतं, म्हणजे जरा लवकर वाळेल ना म्हणून म्हटलं. आणि हे बघा इथं बघू शकताय तुम्ही आता असं वाटत होतं वरून एवढं कडक ऊन पडलं होतं आणि आता तर काय आता आणलेलं परत अजून कशाला रिटर्न घेऊन जाऊ म्हणून म्हटलं जाऊ दे आता आले थांबलेच आहे तर सगळं व्यवस्थित करून सुकवायला घालून मगच आतमध्ये जाऊ म्हटलं. आता आता काय तोपर्यंत आत्तींचं काय होईल तेवढं खिसून एकात दुसरा गुंड <laughs> मग काय आपलं आता आवरायचं मग परत. असं झालं वाकून कांदा सुटसुटीत करत होते ना, कंबर काय दम धरे ना, <laughs> वाकून वाकून कंबर जास्तच दुखायला लागली म्हणून परत इकडे साईडला खॉटवर बसले. म्हटलं आता जाऊ दे बसून नंतर करावं म्हटलं. आणि त्यात आपला कॅमेरा, मग काय इथे एकदा लावा तिथे एकदा लावा, ते कॅमेरा सेट करा, मग माझं काम चालू. आणि मग त्याच्यामुळं थोडंसं पाच मिनटात काम व्हायचं तिथं अजून एक दोन मिनटं एक्स्ट्रा लागायची मला, असं व्हायचं. <laughs> मग काय आता आपलं घेते आता म्हणलं काय आता काय केल्याशिवाय पण आपल्याला ऑप्शन नाही ना, दोन्ही करायचं आहे, काम पण करायचं आहे, व्हिडिओ पण करायचं आहे, मग तुमच्यासोबत शेअर करायला नको का? <laughs> तुम्ही पण वाट पाहत असता ना व्हिडिओची <laughs> म्हणून. आता काय व्लॉग आपला खूप मोठा होते त्याच्यामुळे ह्याचा पार्ट ह्याच्यानंतरचा जो पार्ट असणार आहे आपला तो उद्या दुपारी मी एक वाजता अपलोड करते, नक्की पहा तेव्हा. <laughs> आणि बनवा मग तुम्ही पण तिखट, तुमचं संपलं असेल तर. <laughs> दाखवतेच आहे मी तुम्हाला प्रमाणासहित सगळं.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा असा पसरलाय कांदा. त्या कांद्याच्या ओढणीच्या खाली परत नंतर आपली ह्याचे ठेके आणून घातली <laughs> ठेवली आणि मग त्याच्यावरती कांदा पसरला. तुम्हाला म्हटलं तसं त्या खॉटच्या पट्ट्यांमध्येच कांदा चालला होता, त्यामुळे तिथं डबल राबवणूक झाली माझी. आणि चला म्हटलं आत्तींना आता आपण जेवण करू. आत्तीने जेवढं खिसलं होतं खोबरं तेवढं घातलं, पॅक केलं. आणि इथं बघू शकता आता आम्ही जेवायला घ्यायला लागलेलो आहे. मला वाटतं किती तीन वाजलेत बघा, हे बघा. तर करून घेतो जेवण. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.